Gopinath Munde हे नाव घेतलं की मराठवाड्यातील सहकार, शेतकरी आणि विकासाची नवी दृष्टी समोर येते. त्यांच्या या दृष्टीचं मूर्त रूप म्हणजे परळीतील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना. एक स्वप्न जे मराठवाड्याच्या कोरड्या मातीतही सरकाराचं बी रुजवण्याचं धाडस दाखवत होतं. 1999 मध्ये सुरू झालेल्या या कारखान्याने पहिल्याच वर्षी 22 कोटींचा नफा मिळवत सहकाराच्या नव्या युगाची नांदी केली होती. पण गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर या स्वप्नाला धरून ठेवणारा हातच निसटला. त्यांच्या वारशाचा ताबा घेतलेल्या Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांच्यातील राजकीय मतभेद, गटबाजी आणि वेगवेगळ्या पक्षातील भूमिका या सगळ्यांनी कारखान्याचं व्यवस्थापन ठप्प केलं. एकीकडे बँकांच्या नोटिसा, दुसरीकडे दुष्काळामुळे घटलेलं ऊस उत्पादन आणि त्यात 2012 व 15च्या आपत्तीमुळे कारखान्याचा अक्षरशः श्वास गुदमरू लागला होता. शेवटी परिस्थिती इतकी बिकट झाली की वैद्यनाथ साखर कारखाना 132 कोटी रुपयांना ओंकार ग्रुपकडे लिलावात विकला गेला आणि इथंच गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न इतिहास जमा झालं. ही कथा केवळ एका कारखान्याच्या बंद होण्याची नाहीये, तर एका विचारसरणीच्या अपयशाची आहे. सहकार म्हणजे फक्त उद्योग नव्हे, तर नेतृत्व, संवेदनशीलता आणि सातत्याचं मिश्रण आणि हाच तो धागा पुढच्या पिढीने हातातून सोडला. कारखान्याच्या यंत्रसामग्रीवर गंज चढत असताना त्याच्या भिंतींमध्ये अजूनही गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न गुंजतंय, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना आत्मनिर्भर करण्याचं, त्यांच्या श्रमांना न्याय देण्याचं. पण त्या आवाजावर आता राजकारणाचं ओझं आणि मतभेदांची धूळ बसलीये. ज्या कारखान्याच्या चिमण्यांमधून कधी काळी आशेचा धूर निघत होता, तिथं आज शांतता आहे आणि ती शांतता फक्त उद्योगाची नाहीये, तर एका काळाच्या विचाराची आहे. शेवटी प्रश्न तसाच उभा राहतो, सत्ता टिकवणं महत्वाचं की सहकार टिकवणं? कारण जेव्हा राजकारण पुढे येतं तेव्हा सहकार मागे पडतं. वैद्यनाथ कारखान्याचा हा लिलाव मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी आणि सहकार क्षेत्रासाठी एक थेट इशारा आहे की नेतृत्व हरवलं की विचारही मरतो. आज त्या बंद गेटच्या पलीकडे फक्त एक कारखाना नाहीये, तर एक अपूर्ण स्वप्न आहे जे कधी काळी मराठवाड्याच्या भविष्याचं प्रतीक होतं.